त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेची कामे अपूर्ण. जलजीवन मिशन कामांच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती स्थापन करण्याचा खासदार राजाभाऊ वाजे आणि आमदार हिरामण खोसकर यांनी निर्णय घेतला आहे. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेचे कामे अपूर्ण असून या कामांच्या चौकशीसाठी त्रिसदस्यीय समिती नेमण्याचा निर्णय खासदार राजाभाऊ वाजे व आमदार हिरामण खोसकर यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या आढावा बैठकीमध्ये घेण्यात आला. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये जलजीवन मिशन योजनेअंतर्गत 2019 मध्ये सुरू झालेली कामे अद्यापही अपूर्ण आहेत. त्यामुळे गटविकास अधिकारी गजानन लेंडी, जिल्हा परिषद पाणी पुरवठा कार्यकारी अभियंता निवडुंगे आदींच्या उपस्थितीत आमदार आणि खासदारांनी या योजनेतील कामांचा आढावा घेतला. परंतु यावेळी ठाणापाडा येथील योजनेसंदर्भात अधिकाऱ्यांना सकारात्मक उत्तर देता न आल्याने त्यांना बैठकीच्या बाहेर काढण्यात आले. ज्या ठेकेदारांनी कामे केलेली नाहीत त्यांना काळ्या यादीत टाका, अशी मागणी इरफान शेख यांनी केली. दरम्यान हर्सुल ठाणापाडा अंजनेरी गटातील परिस्थिती एकसारखीच असून योजना अपूर्ण असल्याने या योजनेचे संदर्भात सविस्तर आढावा घेण्यासाठी शनिवारी दिनांक 15 रोजी बैठक घेण्यात येणार आहे. Chandrama Pandit, Kabeer news network, Trimbakeshwar.